मित्रांनो, काल आपण फवारणीचा व्हिडिओ टाकला होता आणि ज्याच्यामध्ये सांगितलं होतं आपण बॅरेझेट आणि इझी स्टीम आणि 0-0-0-50 हे खत घेतलं होतं. मग त्यामध्ये आपण सांगितलंसुद्धा होतं, कारण आपलं हे जे आपण ज्या क्षेत्रात आलो आता ते 2 एकराचं क्षेत्र आहे आणि एक 1.5 एकराचं आणि एक 3.5 एकराचं, तर त्याच्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती होती. म्हणजे जे 3.5 एकराचं क्षेत्र आहे त्याच्यात नाही म्हटलं तरी 60-70% शेंगांचं प्रमाण होतं, 80 पण कमी नाही. आणि जे 1.5 एकराचं आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीनं. परंतु मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला एक 40-50% जर अजून फुलं दिसत असतील तर तिथं जे आपण फवारणी घेत आहे ती कारगर साबित होईल. कारण इझिस्टीममध्ये आपण जे घटक घेतले होते ते फुलांचं याच्यामध्ये पापडींमध्ये रूपांतर करण्यासाठी गरजेचं होतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही दुसरे सुद्धा घेऊ शकता, टाटा बहारसुद्धा परत तुम्ही वापरू शकता. मग बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केली होती. आता आपण सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत की कशी याची लागवड केलेली आहे, कसं काय एकंदरीत, आणि कित्येक जणांनी कमेंट केल्या होते की पण आमचंही एकंदरीत असं आहे की 40-50% शेंगा झालेल्या आहेत. आता इथं बघा 40-50% शेंगा झालेल्या आहेत आणि काही काही फुलं आहे, काही काही अजून कणसुद्धा आहे. मग त्या परिस्थितीत आपण काय करायचं आहे? मग त्यांना मी सांगितलं होतं की जी जमीन तुमची पाणी धारण करत नाही जास्त, म्हणजे तिला पाणी जरी दिलं, पट पाणी किंवा ठिबकने 3-4 ताससुद्धा पाणी दिलं तर त्याचं एवढं त्याच्यावर काय म्हणता येईल परिणाम होत नाही. अशा जमिनीमध्ये तुम्ही त्याला पाणी द्या. त्याचा कारण असं आहे की ह्या ज्या शेंगा आहेत ह्या शेंगा तुमच्या भरण्यासाठी थोडंसं पाणीचं आवश्यकता लागेल आणि जे फुलं किंवा अजून बारीक बारीक पापड्या आहेत त्यांनासुद्धा त्याची गरज भासेल. आता इथं आपलं क्षेत्र बघा तुम्ही कसं आहे. इथं आता जर म्हटलं तर जमीन एकदम कडक झालेली आहे आणि खाली ओल भरपूर खाली गेलेली आहे. त्यामुळे अशा क्षेत्रासाठी तुम्हाला पाणी देणे गरजेचं आहे. मग तुम्ही पट पाणी देऊ शकता किंवा असं ठिबकच्या माध्यमातून पाणी देऊ शकता. आपण तुम्ही बघू शकता की ठिबक लावलेलं आहे, आता 11 वाजता लावलं आहे. आज तारीख आहे 24 नोव्हेंबर. तर 3-4 तास आपल्याला म्हणजे 3-3:30 वाजेपर्यंत आता हे चालू द्यायचं आहे. आता बरेच शेतकरी त्याच्यामध्ये म्हणतात जर तुम्ही हे पाणी दिलं तर काय होईल की याला फुलंच चालू राहतील. परंतु मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर याच्यामध्ये फुलांची संख्या आता कमी राहिलेली आहे आणि शेंगांची संख्या वाढत आहे, म्हणजे 50%. अजून एक 8-10 दिवसांनी जर तुम्हाला परत व्हिडिओ टाकला तर तुम्ही म्हणसाल की खरंच जी फुलांची संख्या आहे ती एकदम कमी कमी किंवा मग फुलं याला राहणारसुद्धा नाही. कारण फरक असा आहे की ही वरची जी जमीन आहे तिकडे आपल्याला फुलं पाहायला मिळत आहेत आणि खाली जर आपण गेलो अजून तर तिथं भरपूर अशा शेंगा तयार झालेल्या आपल्याला दिसत आहे. मग अशा अवस्थेमध्ये जर पाणी दिलं नाही तर काय होईल की जे वरच्या शेंगा वगैरे किंवा ज्या बारीक बारीक शेंगा किंवा फुलं तर त्याचं रूपांतरच होणार नाही आहे आणि इथं बघू शकता तुम्ही की पानगड वरती सुद्धा त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवतो, कारण जमिनीमध्ये मग ह्या वरती असं पाणी राहिलेलं नाही आहे त्या तुरीला पोषणासाठी. मग अशी अवस्था जर असेल तर तुम्हीसुद्धा पाणी देणं गरजेचं आहे. आता तुम्हाला मी असं जाऊन खालूनसुद्धा दाखवतो, म्हणजे तुमच्या थोडक्यात लक्षात येईल. जमीन जिथं जिथं तुमची पांढरी जमीन आहे तिथं काय होते की माती लवकर सुकून जाते आणि त्या तूर पिकाला मग झटका बसतो. आणि तेच जमीन जर तुमची काळी असेल, पाणी धरून ठेवण्याची तिची जर क्षमता असेल, आता आपण जसं खाली जात आहोत तर इथं पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली आहे, तर इथं शेंगा पक्क्यासुद्धा झालेल्या आहेत आणि त्या पक्क्या झालेल्या शेंगा तुम्ही जर बघितल्या तर त्याच्यामध्ये दाणासुद्धा झालेला आहे. मग फवारणीचा आपण तो व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण त्याच गोष्टीसाठी फवारणी अशी घ्यायची सांगितली होती की जर खुदा न खास्ता 8-15 दिवसांनी म्हणजे 15 दिवसांनी, कारण 15 दिवसांनी जर तुम्हाला फवारणी घ्यायची असली तर मग तुम्ही त्याच्यात फक्त कोराजन एक कंटेंट आणि तुम्हाला जर त्याच्यामध्ये खत ॲड करायचं असलं तर मग खत ॲड करू शकता, मग बाकी तुम्हाला दुसरंच काही त्याच्यामध्ये घ्यायचं नाही. आता इथं बघा, ज्या ठिकाणी मी आता उभा आहे ही काळीशार जमीन आहे आणि इथं पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली आहे. बघू शकता तुम्ही शेंगा म्हणजे फुलं राहिलेलेच नाही आहे पूर्ण इथं, ह्या पूर्ण परिसरात शेंगा शेंगा झालेल्या आहे आणि आता ते भरण्याच्या अवस्थेत आहे. मग काल जे आपण त्याच्यामध्ये फवारणी घेतली त्याच्यात ते कंटेंट सगळे आले की जे खत ह्या शेंगा भरण्यासाठी आणि दाणा जाड करण्यासाठी त्याच्यामध्ये आले. आणि आपण आता यालासुद्धा पाणी सुरू आहे ते. मग कित्येक शेतकरी म्हणतील की मग आता याला परत फुलोर येईल परत किंवा येईल, तर आपण पाणी देण्याचं जे प्रमाण ठेवलेलं आहे ते 3-4 तास ठेवलेलं आहे, म्हणजे साधारणतः 7-8 दिवस टिकेल असंच ठेवलेलं आहे. मग 7-8 दिवस टिकेल असं जर पाणी असेल तर त्याच्यामध्ये हे जे बाकीचं बारीक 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 कळ्या आहेत त्याचं शेंगात रूपांतर होऊन जाईल आणि त्यालाच ते वातावरण सगळं पोषक होईल. असं पाणी नाही द्यायचं आहे की तुम्हाला पूर्ण दिवसभर किंवा जास्त अति असं पाणी कुठंच तुम्हाला द्यायचं नाही आहे. बघा आता इथं तुम्हाला पूर्ण परिसर दिसते की इथं जेमतेम 70-80% वरती शेंगा तयार झालेला आहे, परंतु ते पण तुम्हाला क्षेत्र दाखवलं की तिथं फुलावस्था अजून जास्त तुम्हाला दिसतंय. मग असं आपल्या क्षेत्रामध्ये जर झालेलं असेल तुमच्याही तर तुम्ही पाणी देण्याचं टाळू नका. पाणी देताना फक्त काय करा की त्याचं प्रमाण एकंदरीत थोडंसं कमी द्या आणि जर तुमचं पट पाणी असेल तर तुम्ही काय करा की जेवढं तुमचं अंतर जिथं जिथं तुम्हाला असं वाटतं की आपली तूर सुकत आहे, म्हणजे जमिनीचा जसा जसा निचरा होणारी जमीन जर असेल तर तेवढ्याच अंतरासाठी तुम्ही त्याला चांगलं पाणी द्या. किंवा जर सगळ्याच क्षेत्रात पाणी देत असाल तर जी जमीन तुमची पाणी धरून ठेवण्यासारखी आहे त्या जमिनीला तुम्ही कमी आणि जी पाणी सोडते तिला जास्त पाणी तुम्ही देऊ शकता. आता आपल्याला 2-2.5 तास याच्यामध्ये पाणी देऊन झालेले आहेत. तर ही सगळीकडेच सेम अशी कंडिशन आहे. जो फरक पडतो तो साधारणतः एक 15 दिवसाचा पडणार आहे तुम्हाला. आता मी कित्येक क्षेत्रामध्ये तर असं बघितलं की त्यांचे फुलंचे फुलंच राहत आहे, म्हणजे महिना जेमतेम होत आहे तर फुलंच फुलंच राहत आहे. मग ते शेतकरी एकतर ते फवारणी जेव्हा घेतात तर त्यांची जशी तूर परिस्थिती आहे त्यानुसार ते फवारणी घेत नसेल असा एक प्राथमिक अंदाज मला दिसते. आता इथं बघा, शेंगा चांगल्या पद्धतीने लागत आहे आणि खाली त्या पूर्ण झुकत आहे. अजून तर त्याच्यामध्ये दाणा भरण्याची अवस्था सुरू झालेली आहे. जेव्हा ते एकदम भरतील तर पूर्ण ही तूर अशी खाली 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 येईल. तर अशा पद्धतीनं आपलं पीक आहे. आणि आपल्याला हा व्हिडिओ का बनवावा असं वाटलं की कित्येक शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केली होती की सर आमची एकंदरीत अशी परिस्थिती आहे, त्याच्यामध्ये आम्ही पाणी द्यावं की नाही, ही संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. मग आपलं पण 3.5 एकराचं जिथं क्षेत्र आहे तिथं पूर्ण अशा आता शेंगा तयार झालेला आहे. मग अशा परिस्थितीतसुद्धा आपण त्याला जमलं तर साधारणतः 2 ते 2.5 तास पाणी देणार आहोत. कारण काय होईल त्यामुळे की ती शेंग चांगली अशी पोसावेल. ह्या सगळीकडेच यावर्षीच्या पाण्याच्या प्रश्नामुळे किंवा अतिपाणी त्याच्यामुळे ही सगळीकडे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इकडे आता तुम्ही बघू शकता की हलकी जमीन आहे आणि त्यामुळे काय झालं की याला पाण्याची गरज होती, परंतु आता 7-8 दिवस झाले आपलं याच्यामध्ये पाणी आपण याला दिलं नाही आहे. आता कदाचित आता ह्या पाण्याचा त्याला चांगला असा फरक होईल आणि जी जमीन आपली ही साधी किंवा पांढरी जमीन आहे तर त्या ठिकाणी आपल्याला आधीच त्याला पाणी देणं गरजेचं होतं. इकडून जे आपलं हे पांढऱ्या जमीनचं क्षेत्र होतं तर ते पूर्ण सुकत होतं, म्हणजे मग त्याचा काही फायदा होती की नाही अशी संभ्रमावस्था होती. त्यामुळे आपल्याला थोडंसं असं वाटतं की खरंच याच्यामध्ये पाणी जर सोडलं तर याचा काही परिणाम होईल का, तर परिणाम एवढा काही होत नाही. फक्त पाणी सोडताना असं सोडा की कमी, तुम्हाला मी आधीच सांगितलं. आता तिकडे आपण बघितलं की शेंगा संपूर्ण पक्क्या झालेल्या आहेत आणि इकडे बघा तुम्ही की अजून फुलं फुलं फुलंच आहे. परंतु जर आता यालाच आपण जर पाणी नाही दिलं तर ही जमीन खाली अशी आहे की एक 8-10 दिवसामध्ये ही कोमेजून जाईल तूर. आताच आपण पाणी दिलं तर त्याचा परिणाम आपल्याला दिसून राहिला की ह्याचे पानं पूर्णपणे असे मोकळे मोकळे झालेले आहेत. आणि एवढं जरी याच्यामध्ये फ्लोरिंग किंवा हे दिसते, मग त्याला जर पाणीच नसलं खाली, कारण ही जमीनच खाली भोरी किंवा पांढरी आपल्याला अशी म्हणता येईल, मग तिथं जर पाणीच नसलं तर त्याचा परिणाम असा होतो की मग याला काहीच येणार नाही आणि एवढं आपल्याला डोळ्यादेखत हे नुकसान असं दिसत आहे. म्हणून कित्येक शेतकऱ्यांनी कमेंटसुद्धा केली होती की त्यांचीसुद्धा अशी संभ्रमावस्था आहे की असं आपलं एकंदरीत पीक आहे. आता अशी जी तूर आहे बघा, इथं आता पूर्ण चांगली गच्च तूर दिसते आणि इथे शेवरेसुद्धा अजून दिसतात. मग जर याला खाली पाणी नसलं तर मग याचे जे फुलं येतील त्या फुलांचं रूपांतर होईल की नाही हीच संभ्रमावस्था आहे. आणि ज्या शेंगा आहेत क्वचित कुठं कुठं लागलेल्या, मग त्यासुद्धा भरतील की नाही हीच गोष्ट समजत नव्हती आणि कित्येक शेतकऱ्यांचं झालेलं तसंच आहे, परंतु काही घाबरण्याचं कारण नाही. आता जर वातावरण म्हटलं तर आजची 24 नोव्हेंबर, तर आजच्या स्थितीमध्ये वातावरण असं आहे की थंडी महाराष्ट्रभर थोडी कमी झालेली आहे आणि जे काय वातावरण बदल आहे, कुठं कुठं पाऊस सांगितलेला आहे, तशीसुद्धा परिस्थिती आहे. मग त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला तेवढंच तुम्हाला जसं कमी वाटते तर कमीच पाणी याच्यात सोडायचं. आता इथं बघा पूर्ण तूर आपली ही सुकलेली दिसते. मग ह्या अशा अवस्थेमुळे आपल्याला असं वाटते की तिकडे चांगली जमीन आहे, तिकडे शेंगासुद्धा होत आहे आणि इकडे एवढं सगळं सारखी मेहनत आहे, सगळं खत वगैरे सगळं सारखं आहे, परंतु यालाच जर शेंगा आल्या नाही तर मग एकंदरीत कसं करावं. मग त्यासाठी सुद्धा आपण एक नियोजन केलेलं आहे की याच्यामध्ये आपण काय केलं आहे की नळांची अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही बघू शकता की खाली नळ लावलेला आहे, कॉक लावलेला आहे आणि दुसरीकडे तिकडे आपली नाली आहे खाली. मग तिकडे आपल्याला जर पाईप लावून पुढच्या वेळेस 8 ते 10 दिवसानंतर एकंदरीत परिस्थिती लक्षात घेऊन खाली पाणी सोडायची जर आपली योजना असेल तर इकडचे बंदे सगळे कॉक मी बंद करणार आहे. आणि जे वरवरचे आहेत म्हणजे हा पूर्ण असा पट्टा एक साधारणतः 0.75 एकराचा किंवा 1 एकराचा, तर त्यासाठी जे कंटिन्यू पाणी ठेवण्याचं जुगाड जर करता आलं तर ते मी करणार आहे. कारण हाताने आपल्याला असं लक्षात येते की मग आपलं जे तूर पीक आहे हाताने आपल्या वाया जातात, कारण खत आपण चांगलं व्यवस्थित दिलेलं आहे, फवारणीमध्ये सुद्धा आपण चांगलं खत दिलेलं आहे आणि पाण्याअभावी म्हणजे पाणी असूनसुद्धा पाणी न देता येणं ही फार गंभीर स्थिती आहे. कारण काही क्षेत्राला आपल्याला आता पाणी नको आहे, तिकडे पाणी एकदम चांगलं असल्यामुळे शेंगासुद्धा त्याच्या भरत आहे. हां, आणि हे सुद्धा लक्षात घ्या की तुमचं तूर पीक थोडंफार लांबेल, म्हणजे डिसेंबर एंडिंगच्या पुढे म्हणजे 15 जानेवारीपर्यंत तुमचं तूर पीक मग येऊ शकते. हां, ज्या शेतकऱ्यांना लवकरच पीक खाली करायचं आहे आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या पिकाची लागवड घ्यायची आहे तर त्यांनी त्याला पाणी दिलं नाही तरी चालेल, परंतु आपली अशी सिच्युएशन आहे की आपल्याला आपल्या डोळ्यादेखत हे समजत आहे की एकंदरीत आपलं हे नुकसान होत आहे, म्हणून आपण काहीच त्याचा हे केला नाही आणि एक साधारणतः 3 ते 4 तास याच्यामध्ये पाणी सोडून दिलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमची तूर पीक चं नियोजन कसं आहे, अशीच तुमची संभ्रमावस्था आहे काय कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि पाणी जे मी सांगितलं की द्या, परंतु अल्प प्रमाणात पाणी द्या, जेणेकरून ते 8-10 दिवस टिकेल आणि त्याच्यापुढे तुम्हाला परत जर द्यायचं असेल तर तुम्ही मग त्याला देऊ शकता. तर अशी ही आपली तूर आहे. तिकडे तुम्हाला दाखवलं की चांगल्या छानपैकी शेंगाच्या शेंगा भरलेल्या आहेत आणि इकडे जर बघितलं तर याच्यामध्ये फुलंच फुलं गच्च असे दिसत आहे. त्याच हिशोबानं आपण फवारणी घेतलेली आहे. बॅरेझेटमध्ये इझी स्टीम आणि 0050 लक्षात ठेवा, बॅरेझेट प्लस इझी स्टीम आणि 0050. मग इथून 15 दिवस, इथून 15 दिवसानंतर जर याच्यात कुठल्याच प्रकारे जर फुलं नसतील तर मग आपण एक कोराजन ओरिजिनल FMC कंपनीचं कोराजन याच्यामध्ये पूर्ण क्षेत्रामध्ये मारून देणार आहोत. तो मग तिथून 15 दिवस तर त्याला कुठल्याच कीटकनाशकाचं काम नाही आणि पुढे पण नाही. मग जानेवारीच्या सुरुवातपर्यंत किंवा जानेवारी एंडिंगपर्यंत आपली तूर ही घरात येईल अशी सिच्युएशन आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या तुरीचं नियोजन कसं आहे ते बघा. आपण जेव्हा लागवड केली होती तेव्हापासून सगळ्या तिन्ही क्षेत्राचे व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले आहेत. जे आपलं 3.5 एकराचं ड्रीपवरती लागवड आहे त्याचं, 1.5 एकराचं आणि हे 2 एकराचं ट्रॅक्टरवरती लागवड आहे, ते सगळे सेपरेट सेपरेट व्हिडिओ काढून आपण लागवड केल्यापासून कसं कसं नियोजन करत आलो, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी आणि किती कमी पैशामध्ये आपण त्या फवारण्या घेतल्या. क्वालिटी जर म्हटलं तर तुमच्या डोळ्यासमोर आहेत की अशा पद्धतीने शेंगा आता ह्या एकाच डांगीला तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने शेंगा आहे. तर हे एकंदरीत फवारणीचं किंवा नियोजनाचं किंवा इतर गोष्टीचं कमाल आपण म्हणू शकू. आणि अशाच शेंगा तुमच्याही तूर पिकाला लागल्या पाहिजेत, त्यासाठी तुम्हीसुद्धा नियोजन करा. आता आपल्याला तुरीचं एकंदरीत उत्पादन कसं होईल काय होईल ते बाब पुढची, परंतु जसं जसं आपल्याला समजलं तसं तसं आपण करत गेलो. पारंपरिक पद्धतीपेक्षा आपलं तूर पीक किती पटीने चांगलं आहे. ज्या ठिकाणी आपल्याला एकरी पारंपरिकमध्ये 4 ते 5 क्विंटल उत्पन्न व्हायचं, तिथं आपल्याला निश्चितच असं वाटते की हे पूर्ण नियोजन केल्यानंतर आपल्याला 6च्या पुढेच ॲव्हरेज लागेल. आणि जे एकदम टॉप पहिली जी तूर आपण काढलेली आहे तिथं आपल्याला असं वाटते की निश्चितच 8च्या पुढं आपल्याला ॲव्हरेज लागेल. त्याचेसुद्धा मी 3.5 एकराच्या प्लॉटचे व्हिडिओ टाकलेले आहेत, 1.5 एकराच्या प्लॉटचे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ह्या 2 एकराच्या प्लॉटचेसुद्धा लागवडीपासून ते आत्तापर्यंत व्हिडिओ टाकलेले आहेत की कसं नियोजन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला निश्चितच लक्षात येते. आता हे 9 फूट अंतर आहे, तर याच्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आपली तूर हे झालेली आहे. आणि जिथे आपण 10.5 फूट अंतर घेतलेलं आहे ह्याच प्लॉटमध्ये 1 एकराचं, तिथे सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या पूर्ण तूर पिकाला फुलं, शेंगा, त्याचबरोबर सगळ्या गोष्टी मुबलक आपल्याला दिसत आहे. इथं तर 9 फुटाचं अंतर पूर्ण असं झाकलेलं आहे आणि अजून तर 1 महिना 1.5 महिना ह्या तुरीचं कालावधी पुढं आहे, तर तिथे निश्चितच अजून चांगल्या क्वालिटीनं खाली ह्या शेंगा लोंबतील. एक असंच अजून 8-10 दिवसानं ह्या प्लॉटचा आपण काय फरक पडला आपल्याला पाणी देऊन, तो सुद्धा आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता आपण पूर्ण असं खालून तुम्हाला दाखवणार आहेत की कशा पद्धतीने हे जे खालचं क्षेत्र आहे इथं पाणी देण्याची काही गरज नाही आहे, परंतु आता आपण थोडंसं 2-3 तास याच्यामध्ये पाणी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे एक 15 दिवसानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचा हा रिझल्ट इथे पुन्हा आपल्याला दिसेल. आणि कुठल्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा घाबरू नका की आपण जर आता याला पट पाणी किंवा असं ड्रीपच्या माध्यमातून पाणी दिलं तर आपल्याला फुलं फुलं राहतीलच काय. आता कित्येक प्लॉटमध्ये मी बघितलं आहे, परंतु त्यांचं नियोजन कुठेतरी हुकलेलं आहे. त्यांनी फवारणी घेताना त्यामध्ये व्यवस्थित अशी फवारणी खरंच घेतली का हीच संभ्रमावस्था आहे. कारण जर तुम्ही चांगल्या फवारण्या घेत असाल, चांगल्या पद्धतीने कंटेंट त्याच्यामध्ये वापरत असाल तर असं नियोजन हुकतच नाही आणि शेंगा सुरू होतात तयार होणे. आता इथं बघा, इथं पूर्ण याला शेंगा झालेल्या आहे आणि शेंगा पण कमी नाही आहे, पूर्ण असे बघा खाली खाली 15-15 20-20 एका एका डांगेला 50-50 40-40 शेंगा आहे. मग ह्या का आहे, कारण जमिनीचा एकंदरीत प्रभाव. इकडं जमीन जी आहे ती कसदार काळी, त्या जमिनीनं काय केलं आहे की पाणी टिकून ठेवण्याची क्षमता त्या सगळ्या गोष्टींनी ह्या शेंगा परिपक्व झालेल्या आहेत. खतांचं सुद्धा त्याच पद्धतीने त्याला ते खत लागले असतील. आणि जिथे अति जास्त तिकडे आपण गेलो होतो तिकडे जे फुलं दिसतात तीच एक कंडिशन. आता कालच्या परवाच्या त्या फवारणीने त्याच्यामध्ये जे आपण कंटेंट घेतलेले आहे खताची, त्याचा निश्चितच ह्या सगळ्या तूर पिकाला फायदा होईल. जे आपण इझी स्टीम कंटेंट घेतलेले आहे त्याच्यामध्ये फुलांचं पटापट पटापट शेंगेमध्ये रूपांतर होणे ते सुरू झालेलं आहे. आता याला आपल्याला 2 दिवस फवारणीसाठी झालेलं आहे. आणि हे जे जर तुम्ही बघितलं, हे छोटे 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 आता आपल्याच्यानं हे तुटलं आहे, परंतु आता इथं बघा तर ह्या छोट्या शेंगासुद्धा आता ह्या पाणी दिल्यामुळे एकंदरीत त्या भरून जातील. आणि हे पुढे जे जे बारीक बारीक कण आहे त्याचंसुद्धा आता पापड्या होऊन पटापट पटापट ही प्रोसेस होईल. आता मला सुद्धा असं वाटलं की ह्या पापड्या फार काळ लांबतील, परंतु इतक्या पटापट पटापट शेंगेत रूपांतर झालं म्हणजे ह्या मागच्या 8 दिवसामध्ये आपल्या तूर पिकामध्ये 60-70% शेंगांचं प्रमाण होऊन गेलं. त्याला कारणीभूत ठरलेलं गोष्टी म्हणजे ती आधीची दुसरी फवारणी आणि आता जी आपण फवारणी केलेली आहे त्याच्यामध्ये 8 ते 10 किंवा 12, 14, 15 दिवसामध्ये पूर्ण शेंगा होतील अशी आपल्याला आशा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडा लांब जरी झाला तर ते ह्या 2 एकराच्या क्षेत्रामध्ये कसं एकंदरीत आपलं तूर पीक आहे त्या गोष्टी आपल्याला पूर्ण सांगायच्या होत्या आणि पाणी देणं का गरजेचं आहे त्यासुद्धा आपण सांगायच्या होत्या. पाण्याचं एकंदरीत पहिलं गोष्ट होती की हा शेंग पोसावते पाण्यामुळे आणि क्षेत्र जसं जसं आहे तशानुसारच तुम्हाला पाणी द्यायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये इन्क्लूड करायच्या होत्या, म्हणून थोडासा व्हिडिओ लांबला. पुन्हा एकदा व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ जरी लांब झाला तरी असं समजू नका की काय त्याच्यामध्ये, कारण आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून सांगायच्या होत्या. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.